नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस येथे भाजपाकडून दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा. भारतीय जनता पार्टी यांच्याकडून प्रथमच कुडूस येथे दहीहंडी फोडण्याच्या स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम वर्ष असले तरी भाजपा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या नेतृत्वात आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत घेऊन अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आयोजन करून कार्यक्रमाचा उत्साह शेवटपर्यंत टिकून ठेवला. यावेळी अनेक महिला व पुरुष गोविंदा पथकांनी 6 व 7 थरांची सलामी देत आपली कला प्रदर्शित केली. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केल्याने या कार्यक्रमाला वेगळाच रंग चढला होता. हजारो प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर अखेर महिला गटात आई गावदेवी वाडा या महिला पथकाने प्रथम क्रमांक पटकावला, तर पुरुष गटामध्ये आम्ही नारेकर या गोविंद पथकाने हंडी फोडवायचा मान मिळवला. यावेळी महिला पथक यांनी बॅनरवर संदेश लिहून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त केला. इंडिया न्यूज 28 साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील सोबत पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
इथपर्यंत आली आहे. गावदेवी गोविंदा पथक कुडूस आपलं मनपूर्वक हार्दिक.
अनेक कठीण प्रसंग आले, अनेक चढ उतार आले, तरी देखील न थांबता आदरणीय मंगेश दादांच्या विकासकांचा जो झंझावत आहे, या कार्यक्रमांचा जे आयोजन आहे ते अविरत आहे, अगदी अविरत चालू आहे. खऱ्या अर्थानं शुभाशीर्वाद आहेत. इथे मात्र मनोरे रचले जात आहेत. पहिला खंबीर पाया, दुसरा परिश्रम, तिसरा जिद्द आणि चिकाटीचा, चौथा संघर्षाचा. भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या शुभांगीताई उतेकर मॅडम,
एक मिनिट, ऑर्केस्ट्रा थांबायचंय.
सौभाग्यवती अंकिता दुबेले मॅडमला विनंती आहे की आपण
1 2 3 4, 4 थर लावले.
सन्माननीय
पाचव्या थराकरता प्रयत्न होतोय. छोटा चिमुरडा खांद्यावर आहे.
शुभांगी उतेकर मॅडमचा सन्मान. 1 2 3 4, पाचवा पण लागलाय.
पाचवा लावलाय, एक चिमुरडा आहे. 7 थरांचा प्रयत्न आम्ही नारेकर कडनं केला जाणार आहे.
आदरणीय निलेशदादा पाटील यांच्या वतीनं 5000 रुपयाचं रोख स्वरूपात. अरे बोल बजरंग,
3 एक्के 2, तिसरा उभा राहिला आणि इथे कंप्लीट झालाय.
अरे बोल बजरंग, सलाम आहे नारेकर तुम्हाला.
7 थरांची सलामी आम्ही नारेकर एकदा जोरदार टाळ्या आम्ही नारेकर या गोविंदा पथकाकरता.
7 7.
7 थराची यशस्वी सलामी आम्ही नारेकर गोविंदा पथक नारे एकदा जोरदार टाळ्या. एक छत्री, छत्री ते कॅमेरावर घे ना, ती कॅमेरावर छत्री घे ना. कॅमेरा.
जय मल्हार. येळकोट. जय श्रीराम. त्या गजरात आपण इथे सन्मान आणि निश्चितच इथे त्यांना एक मानाचा सन्मान चिन्ह, अर्थातच एक ट्रॉफी, भव्य दिव्य आणि आकर्षित ट्रॉफी देऊन इथे त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. महिलांची सलामी. बोला गावदेवी माते की, भारत माता की.
त्यांचे जे प्रमुख आहेत, आपल्याकडे जी काही रोख रक्कम आहे ती मंगेश काकांच्या वतीनं तिथे दिली जाते. तुमच्या मंडळाचे जे प्रमुख आहेत त्यांनी ती रक्कम स्वीकारायची आहे. जी रोख.
जय श्रीराम. Thank you, thank you DJ. Gavdevi Govinda पथक चिंचघर, चला आपल्याला देखील इथे पारितोषिक.